तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5 ची जर्नी आता थोडी एंडला आलाय आणि हे शेवटचे दिवस आहेत आणि त्या दिवसामध्ये शेवटी टिकून राहण्यासाठी आणि जिंकण्यासाठी एखाद्या सदस्याला मेंटली सुद्धा आणि फिजिकली सुद्धा फिट राहण्याची खूप गरज आहे. एखादा सदस्य जर आता माइंडने खेळला आणि त्यांनी टास्कमध्ये जर त्या प्रकारे कॉन्ट्रीब्युशन दाखवलंच तरच तो एंड पर्यंत टिकू शकतो आणि जिंकू शकतो. तर याबाबतच मत जाणून घेण्यासाठी आम्ही एक सर्वे केला होता की घरात आता उरलेल्या सदस्यांपैकी कोण नक्की मास्टर माइंड आहे, म्हणजे नक्की कोण आता माइंडने खेळतोय. त्यासाठी आम्ही काही नावे निवडली होती. चला तर मग बघूया त्यानुसार कोणाला किती वोट आहेत आणि कोण घरात खरंच मास्टर माइंड आहे. तर सगळ्यात कमी वोट मिळालेला म्हणजे प्रेक्षकांना तो मास्टर माइंड नाही आहे किंवा तो माइंडने नाही खेळत आहे असा वाटणारा सदस्य आहे वर्षाताई. वर्षाताईला फक्त 1% लोकांनी वोट दिलाय, म्हणजे त्या माइंडने खेळत नाहीयेत किंवा त्या पद्धतीने त्या त्यांचा गेम दाखवत नाहीये असं प्रेक्षकांना वाटतं. आता दुसरा वर्षाताईंपेक्षा थोडं जास्त वोट मिळालेला सदस्य कोणता आहे ते बघूया. तर धनंजय दादा. मागच्या काही आठवड्यामध्ये धनंजय दादाचा गेम थोडा लो होता. ते फक्त टीम बीशी लॉयल राहायचे, ते थोडे इंडिव्हिज्युअल नाही दिसायचे. पण आता ते थोडं स्वतःचा गेम सुधरवत चाललेत. म्हणजे टीम बीशी तर ते लॉयल आहेतच, त्यांना सपोर्ट करतायतच, पण त्यासोबतच इंडिव्हिज्युअल दिसण्याचा आणि स्वतःचे मत मांडण्याचा ते प्रयत्न करतात. आणि म्हणूनच प्रेक्षकांनी त्यांना 9% वोट देऊन सिलेक्ट केलंय की त्यांनी पुढे त्यांचा गेम सुधरवावा आणि माइंडचा वापर करून खेळावा. आता धनंजय दादानंतर जास्त वोट मिळालेला आणि तो थोडा बऱ्यापैकी माइंडने गेम खेळतोय असं प्रेक्षकांना वाटणारा सदस्य आहे निक्की. निक्कीला 12% लोकांनी वोट दिलाय. माझ्या मते तरी ती थोडी माइंडने गेम खेळते, पण ती थोडा अग्रेशन मध्ये किंवा काहीतरी बोलण्यात ती तिचा गेम घालवून टाकते. हे पुढे जाऊन तिला घातक ठरू शकतो. म्हणजे ती जर पेशंटनी खेळली, थोडासा कंट्रोल केला तिच्या रागावर, तर ती त्या पद्धतीने पुढे जाऊ शकते. आता शेवटी जे दोन सदस्य उरलेत त्यांना मास्टर माइंड बोलण्यात काही हरकत नाही, कारण त्यांना प्रेक्षकांनी सगळ्यात जास्त वोट दिलेत. तर त्यातलं पहिलं नाव आहे अंकिता. अंकिताला एकूण 21% लोकांनी वोट दिलाय. अंकिताचा गेम मला सुद्धा आवडतो. ती टीम बी ला सुद्धा सपोर्ट करते, तिचा स्वतःचा मत सुद्धा मांडते आणि टास्क मध्ये सुद्धा तिचा कॉन्ट्रीब्युशन चालू असतो. घरातल्या कामात सुद्धा ती करते. म्हणजेच जिथे तिला भांडायचं आहे तिथे ती भांडते. म्हणजे निक्कीशी काही वादावादी घालण्यात असो, जिथे तिला मुद्दे मांडायचे असतात तिथे ती मांडते. आणि जिथे तिला असं वाटतं की इथे बोलण्याची गरज नाही, इथे गप राहण्याची गरज आहे किंवा माझा राग कंट्रोल करण्याची गरज आहे, तिथे ती बरोबर कंट्रोल करते. म्हणजे तिचा गेम एकदम स्मूथली चालू आहे, म्हणून ती मास्टर माइंड आहे. अशीच जर अंकिता खेळत राहिली तर ती कदाचित पुढेही जाऊ शकते. तर फायनली सगळ्यात जास्त वोट मिळालेला आणि घरात मास्टर माइंड असलेला सदस्य कोण आहे?
अभिजित. अभिजितला एकूण 56% लोकांनी वोट दिलाय आणि तो खरंच मास्टर माइंड आहेच, कारण तो निक्कीची पण साईड घेतो, कधी टीम बी मध्ये सुद्धा जातो आणि जिथे घरात भांडणं होत आहेत तिथं पण स्वतःचे मुद्दे मांडतो आणि जिथं कंट्रोल करायचं आहे तिथे पण कंट्रोल करतो. म्हणजे तो स्वतःला थोडा सेफ ठेवून दुसऱ्यांच्या मार्फत स्वतःचा गेम दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि टास्क मध्ये तर तो फिजिकली खेळतोच, पण टास्क मध्ये माइंडने सुद्धा स्ट्रॅटजी लावून सुद्धा तो खेळतोच. तर प्रेक्षकांच्या मते अभिजित सावंत हा मास्टर माइंड आहे. तर खरंच अभिजित सावंत हा मास्टर माइंड आहे का, की या व्यतिरिक्त तुम्हाला कोण मास्टर माइंड वाटतंय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.